पुढची बातमी बघूयात. पुण्यामधल्या Fursungi इथे Dwarkadas गोशाळेमधले आमदार Sadabhau Khot हे आपल्या कार्यकर्त्यांच्या सोबत गेलेले होते आणि त्यावेळेला काही गोरक्षकांकडून त्यांना धक्काबुक्की करण्यात आली आहे. दोन महिन्यांपूर्वी सांगलीच्या शेतकऱ्यांना मारहाण करून त्यांच्या दहा म्हशी या जबरदस्तीनं Fursungiच्या गोशाळेमध्ये नेऊन ठेवल्याचं सांगण्यात आलं होतं. शेतकऱ्यांनी न्यायालयामध्ये जाऊन या म्हशी परत मिळवण्याचे आदेशही मिळवले होते. तो आदेश घेऊन शेतकरी गोशाळेमध्ये म्हशी घेण्यासाठी गेल्यानंतर या म्हशी या गोशाळेमध्ये नसल्याचंच लक्षात आलं. विचारपूस केल्याच्या नंतर या गोरक्षकांनी उडवाउडवीची उत्तरं दिली आणि म्हशींना चरायला डोंगरावरती सोडल्यावर त्या तिथून निघून गेल्या अशी उत्तरं यांना दिली. या प्रकरणामध्ये शेतकऱ्यांची ना दाद ना फिर्याद अशी परिस्थिती झाली आहे. त्यामुळे या गोरक्षकांवरती कारवाई करावी अशी मागणी आता Sadabhau Khot यांनी केली.
गायला गोमाता मानतो, खिलारी गायला गोमाता मानतो, तो विकत नाही बिचारा. परंतु आता राज्यामध्ये गोवंश हत्याबंदी कायद्याच्या आडोशानं शेतकरी दुधाळ जनावरं सुद्धा विकायला गेला तर वाहनं फोडली जातात, police station ला जनावरं जमा केली जातात, म्हैशी जमा केल्या जातात. आणि एकदा का police station ला ती जनावरं जमा झाली की मग ती जनावरं गोशाळेमध्ये जमा होतात आणि मग गोशाळा त्याला दिवसाला पाचशे रुपये, दोनशे रुपये, तीनशे रुपये असा चार्ज आकारते. आणि न्यायालयाचा निकाल जर वर्षानं दीड वर्षानं आला तर तो शेतकरी किंवा तो व्यापारी ते जनावरं मागं घेऊन जाऊ शकत नाही. काही गोशाळा या राज्यामध्ये फार चांगल्या आहेत. अगदी कन्हेरी मठाला कोल्हापूरला आमच्या काडसिद्धेश्वर महाराजांनी चालवलेले गोशाळा चांगली आहे. मी आता Dwarkadas Gaushala Fursungi या ठिकाणी आलेलो आहे आणि या ठिकाणी satara जिल्ह्यातील koregaon तालुक्यातील शेतकऱ्यांच्या दहा म्हैशी आणि अकरा म्हैशी सॉरी आणि दहा पाडशे अशी एकवीस जनावरं इथं जमा केलेली आहेत. आणि हे जनावरं बघायला मी ऑन the spot आलेला आहे. दुर्दैव असं की यातली एकही म्हैस या जागेवरती नाही, एकही पाड.